मित्रांनो, काश्मीरच्या पहलगाम हल्ल्यात 28 भारतीय टुरिस्टचा बळी गेला आणि त्यानंतर भारताने घेतला एक धाडसी निर्णय, Indus water treaty suspend करण्याचा. दोन देश, एक नदी आणि शेकडो कोटी जनतेचं भविष्य. Indus water treaty हा फक्त करार नाही, तर पाण्याच्या थेंबामागे लपलेलं युद्धाचं राजकारण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडस वॉटर ट्रीटीची सुरुवात, त्याची कार्यपद्धती, पाकिस्तानला बसलेला धक्का आणि त्याचा भारताच्या भविष्यावर होणारा संभाव्य परिणाम याचा सखोल अभ्यास करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इंडस वॉटर ट्रीटीचं स्वरूप आणि गाभा. Indus water treaty हा 1960मध्ये भारताचे त्यावेळेसचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती अयूब खान यांच्या हस्ते स्वाक्षरित झालेला करार आहे. जागतिक बँकेच्या मध्यस्थीने या कराराचा मार्ग सुकर झाला. हा करार सिंधू नदी प्रणालीतील 6 नद्यांचे पाणी दोन देशांमध्ये विभागतो. भारताला रावी, बियास आणि सतलज नद्या मिळाल्या, तर पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चेनाब नद्यांच्या मुख्यत्वे अधिकार देण्यात आला. या विभागणीचे उद्दिष्ट होते की दोन्ही देशांना त्यांच्या कृषी आणि पिण्याच्या पाण्याच्या आणि औद्योगिक गरजा भागविण्यासाठी एक स्थिर पाण्याचा पुरवठा मिळावा. पण भारताला पश्चिम नद्यांवरील मर्यादित पाण्याचा वापर सिंचन, जलविद्युत निर्मिती आणि अन्य नॉन कन्झ्युमेटिव्ह वापरासाठी करण्याची परवानगी देण्यात आली, ज्या वापरामध्ये पाण्याचा नैसर्गिक प्रवाहावर मोठा परिणाम होऊ नये. इतिहासामधले संदर्भ आणि वाटाघाटीची पार्श्वभूमी. 1947मध्ये फाळणीच्या वेळी सिंधू नदी प्रणालीच्या नद्या भारतात उगम पावत होत्या, पण पाकिस्तानच्या प्रदेशामधून वाहत होत्या. सुरुवातीच्या काळात भारताने काही कालावधीसाठी पाकिस्तानचा जलप्रवाह थांबवला, त्यामुळे तणाव निर्माण झाला आणि अशामुळे युद्धजन्य स्थिती टाळण्यासाठी आणि भविष्यातील विवाद टाळण्यासाठी जागतिक बँकेने हस्तक्षेप करून दोन्ही देशांना वाटाघाटीच्या टेबलवर आणले. या वाटाघाटीमध्ये अनेक वर्षे गेली. भारत आणि पाकिस्तानने अनेक आर्थिक, भौगोलिक, राजकीय आणि तांत्रिक मुद्द्यांवर चर्चा केली. शेवटी 1960मध्ये इंडस वॉटर ट्रीटीवर अंतिम सही करण्यात आली आणि ही करार श्रेणी आंतरराष्ट्रीय स्तरावर उदाहरण मानली जात होती. Indus water treaty अंतर्गत स्थापन झालेला इंडस वॉटर कमिशन दरवर्षी नियमित बैठका घेतो, डेटा शेअरिंग करतो आणि नद्यांच्या प्रवाहावर निरीक्षण ठेवतो. जर काही तांत्रिक मतभेद निर्माण झाले तर ते दोन्ही देशातील अभियंते एकत्र येऊन सोडवतात. मोठे विवाद झाल्यास जागतिक बँकेच्या सहभागासह मध्यस्थी किंवा आंतरराष्ट्रीय लवादाकडे प्रकरण नेले जाते. या संपूर्ण व्यवस्थेमुळे कराराची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हायची आणि नद्यांच्या जलप्रवाहाची एक सततची चौकशी आणि देखरेख सुनिश्चित असायची. इंडस वॉटर ट्रीटीचं एक लक्षणीय वैशिष्ट्य म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 1965, 1971 आणि 1999 साली युद्ध झाली, तरीही या कराराचा आदर राखण्यात आला. त्यामुळे हा करार जागतिक स्तरावर सस्टेनेबल पीस ॲग्रीमेंटचा आदर्श उदाहरण ठरला होता. याचा अर्थ असा की जलसंपत्तीच्या मुद्द्यावर सुद्धा परस्पर शत्रुत्वाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांनी संयम दाखवला आहे.
पण आता या परिस्थितीमध्ये काही बदल झाले आहेत. गेल्या काही वर्षात भारताने झेलम आणि चेनाब नद्यांवर जलविद्युत प्रकल्प उभारण्यास सुरुवात केली, तेव्हा पाकिस्तानने आक्षेप घेतला. किशनगंगा आणि रॅटल प्रकल्पांवर वाद निर्माण झाला आणि प्रकरण आंतरराष्ट्रीय लवादाकडे गेले. भारताच्या मते हे प्रकल्प करारांच्या सीमांचे उल्लंघन करत नाहीत, तर पाकिस्तानच्या मते हे त्यांच्या जलहितांवर आघात करतात. या व्यतिरिक्त भारताने पाणी वाचवा धोरणाअंतर्गत आपले जलस्रोत अधिक चांगल्या प्रकारे वापरण्याचे संकेत दिले आहेत, ज्यामुळे पाकिस्तानमध्ये अस्वस्थता वाढली आहे. मित्रांनो, काश्मीरमधल्या वाढत्या दहशतवादी कारवायांच्या पार्श्वभूमीवर भारताने इंडस वॉटर ट्रिटीच्या काही तरतुदींचा पुनर्विचार करायला सुरुवात केली होती. पण 22 एप्रिल 2025मध्ये पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ही ट्रिटी सस्पेंड करण्याचं ठरवलं आहे, ज्यामुळे पाकिस्तानच्या अन्नधान्य उत्पादन आणि ऊर्जा निर्मितीवर थेट परिणाम होऊ शकतो. या बदलत्या परिस्थितीमुळे संपूर्ण दक्षिण आशिया क्षेत्रामध्ये जलसुरक्षेच्या मुद्द्यावर अस्थिरता निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. चेनाब आणि झेलम नद्यांवर पाकिस्तानची शेती आणि पिण्याचे पाणी अवलंबून आहे. हे पाणी थांबलं तर पाकिस्तानमध्ये भीषण जलसंकट, शेतीचं नुकसान आणि जनतेमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो. तसंच भारताला या नद्यांवर धरणे, कालवे आणि प्रकल्प बांधायला हजारो कोटी रुपये आणि अनेक वर्ष लागतील. पण या सगळ्यामुळे पाकिस्तानला थेट धक्का बसेल हे नक्की. हा निर्णय फक्त एका कराराचा अंत नाही, तर भारताच्या बदलत्या धोरणांचा आणि दृढ निश्चयाचा इशारा आहे. दहशतवाद सहन करणार नाही आणि पाण्याचा वापर आता राजकारणाच्या बाहेर ठेवणार नाही, हे भारताने स्पष्ट केलं आहे. ही संधी तोडली गेली असली तर यामागे असलेलं कारण राष्ट्रीय सुरक्षेचं आणि आत्मसन्मानाचं आहे. आता संधी आहे भारतासाठी स्वतःचं पाणी स्वतःच्या नागरिकांसाठी वापरण्याची, शेती, जलसंवर्धन आणि विकासासाठी नवीन मार्ग आखण्याची. या निर्णयामुळे एक नवीन अध्याय सुरू होतोय, स्वाभिमान, स्वावलंबन आणि जलनीतीचा. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.